सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता लग्नाच्या अगोदर अक्षयच्या अभ्यावरती किती प्रेम आहे हे रमा आणि अक्षयच्या डोळ्यासमोर येत असते. जेवायला बसताना सुद्धा आता अभ्याच्या आवडीचं श्रीखंड आता अक्षयच्या वाट्याचं अक्षय हा त्याला देतो. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे तुम्ही आता काय लहान राहिले का? तर अक्षय म्हणतो असू दे आई, त्याला आवडतंय तर खाऊ दे. तेवढ्यात आता अभ्याला आरतीचा फोन येतो. तेव्हा लग्नाच्या अगोदर आरतीने फोन केला हे बघताच अभ्या बाहेर बोलायला जातो. तर इकडे आता सीमा ही अक्षयला म्हणते की आता अभ्या मोठा झाला आहे, जेव्हा तो खऱ्या जीवनात आणि आयुष्यात जाईल ना तेव्हा तू त्याला खोटं खोटं जिंकायची जी सवय लावून दिली ना ती खूप अवघड जाईल अभ्याला. अक्षय म्हणतो की आई तू आता आमच्यामध्ये भांडणं लावते का? तेव्हा आई म्हणते की अरे मी भांडणं नाही लावीत, अभ्यासुद्धा माझा लाडका आहे. सीमा म्हणते की अरे मला बाकीच्या मुलांची काही काळजी नाही, बाकीचे मुलं चंट आहेत, पण माझा अक्षय मुकादम हा भोळा बाबडा आहे, मला त्याची काळजी आहे. तेव्हा अक्षय हा खाली मान घालून हसू लागतो. सीमा म्हणते की मला माहिती आहे अक्षय, तुझ्या जवळच्या व्यक्तीने जर तुला दुखावलं तर तुला खूप त्रास होतोय. अक्षय म्हणतो की अभ्या आणि मी दोघं भाऊ आहे आणि भावापेक्षा आम्ही एकमेकांचे घट्ट असे दोस्त आहोत. अक्षय म्हणतो की आता तुझं माझं करायची आमच्यात काहीच गरज नाहीये. इकडे आता ते सर्व आठवून अक्षय रमाला म्हणतो की आई मला नेहमी सांगायची आणि त्या अभिजितला कायम माझं गिल्ट यायचं. अक्षय म्हणतो की अभ्या बिचारा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हरायचा, त्याचं ते गिल्ट बघून मी स्वतःहून हरायला लावलो लागलो आणि मग मी जास्त हरायला लागलो आणि मग अभ्याला खूप आनंद व्हायचा आहे. तो जिंकल्यापेक्षा मी हारलो याचाच त्याला खूप आनंद व्हायचा असे आता अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो की तो जिंकल्यानंतरचा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. रमा म्हणते की मला सुद्धा रेवा नेहमी आनंदात हवी आणि तिला कशाचं वाईट वाटायला नको असंच वाटायचं. रामा म्हणते की म्हणून मला मी हारले तरी चालेल असं मला वाटायचं. अक्षय म्हणतो रामा आम्ही एकमेकांसाठी काय काय करायचो तुला माहीत आहे का? लहानपणामध्ये आम्ही एकमेकांसाठी सगळ्या गोष्टी शेअर करायचो. अक्षय म्हणतो की आम्ही एकमेकांचा अभ्यासही करायचो, आम्ही प्रत्येक गोष्टीत एकमेकांना शेअर करून प्रत्येक गोष्टीचा एकमेकांचा विचार करायचो. रामा म्हणते की त्यावेळेस रेवाच्या मैत्रिणीसुद्धा मला सतत सांगायच्या की रेवा तुझ्यासोबत असं वागते ना कारण तुझ्यात काहीतरी कमी आहे म्हणून तिला आनंद होतोय. त्या मला नेहमी म्हणायच्या की जेव्हा तू तिच्यापेक्षा वरचढ होशील तेव्हा मग तुला तिचा खरा चेहरा कळेल. तर आधी झालंसुद्धा तसंच आणि आता बघा रेवा कशी वागते ती. अक्षय म्हणतो म्हणजे ज्या त्यांच्या आनंदासाठी आपण कमीपणा घेतला आणि त्याची त्यांना सवय घेत झाली. इकडे आता रेवाला तिच्या बेडरूममध्ये डोळा लागताच पुन्हा फकीर बाबांचे बोलणे आता रेवाला आठवते आणि पटकन रेवा डचकून उठते आणि वत्से बाबा वत्से बाबा असे म्हणत आता रेवा पुन्हा मंत्र म्हणू लागते आणि त्याचसोबत आता रेवा ग्लासमधून पाणी तिच्या तोंडावर सुद्धा टाकत असते.
झोप येऊ नये म्हणून आता सगळी रात्र जागून वत्से बाबा वत्से बाबाचा जप करून आता रेवा ही आता एरझऱ्या मारत असते. इकडे आता आरती ह्या अभ्याला समजावते आणि म्हणते की अभि तुला झालंय तरी काय, अरे अक्षय भाऊजींवर तुझा एवढा राग का आहे? आरती म्हणते की अभि मला सांग, अक्षय भाऊजी आणि तू किती घट्ट मित्र होतात, मग अचानक असं काय झालं? आरती म्हणते की असं अभिजित काय झालं की ज्याने तुम्ही दोघांनी एकमेकांसोबत अबोला धरला? तर अभ्या म्हणतो की घट्ट मित्र होतो आणि भाऊसुद्धा होतो, पण आता नाही आहे, कारण अक्षयला जे हवं ते सर्व काही मिळत गेलं पण मला नाही. अभ्या म्हणतो की आणि आता ते मी मिळवणारच. इकडे आता बोलत असताना रमा घड्याळाकडे बघत म्हणते की अहो किती वेळ झालाय आणि गप्पात आपण किती वेळ असा निघून गेला. तेव्हा लगेच रमा म्हणते की खरं तर मला तुमच्या पथ्या पाण्याकडे, तुमच्या जेवणाकडे व्यवस्थित नीट बघता येत नाही आणि काळजी घेता येत नाही. तर अक्षय म्हणतो रमा असं काहीच नाही आहे ग. रमा म्हणते की तुम्ही जेवणाकडे दुर्लक्ष करताय आणि तुम्ही व्यवस्थित जेवत नाहीये. तर अक्षय म्हणतो की नाही ग मला भूक नाही लागली. तर रमा म्हणते थांबा मुरांबा आणि पोहे आहेत मी घेऊन येते. आणि रमा निघून जाते. तर अक्षय म्हणतो की अगं पण भूकच नाही लागली. पटकन आता रमा ही अक्षयसाठी मुरांबा घेऊन येते. तर अक्षय एक घास खात म्हणतो की नाईस, काय मुरांबा झालाय, काय छान टेस्ट झाली रमा. तर अक्षय म्हणतो की खरंच मुरांबा खूप कमाल झालाय. तर रमा म्हणते की अहो आईंना ही रेसिपी त्यांच्या सासूबाईंनी शिकवली होती, म्हणजे माझ्या पणजीकडून ह्या मुरांब्याची टेस्ट माझ्यापर्यंत आली. तर आता अक्षय म्हणतो की रमा आपल्याला काहीतरी सुरू करायचं होतं. तर आता रमा म्हणते की त्यासाठी आपल्याला आता थांबावं लागेल आणि वाट बघावी लागेल, कारण आपण अजून काही विचारच केला नाही. तेव्हा बोट करत हात करत अक्षय म्हणतो की नाही थांबावं लागणार रमा. तर अक्षय म्हणतो की मला सुचलंय कुठला व्यवसाय करायचा. रमा म्हणते कुठला? तर अक्षय म्हणतो मुरांब्याचा. अक्षय म्हणतो की तू रमा आत्ताच म्हणाली ना जुनं ते सोनं, तर मग ही अस्सल जुनी मराठमोळी मुरांब्याची चव आपण आता जगाला देऊ. अस्सल घरचा असा मुरांबा बनवून आपण विकू रमा, असे आता अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो म्हणजे आपण हे जर केलं तर मुकादमाची सुद्धा आपल्याला कॉम्पिटिशन नसेल आणि मार्केटमध्ये कुणाचीच कॉम्पिटिशन नसेल. अक्षय म्हणतो की ते म्हणतात ना कस्तुरी मृग कस्तुरी शोधत असतो आणि ती त्याच्या आतमध्येच असते आणि तो जगात तिचा शोध घेतो. तर रमा म्हणते की आपण या आपल्या नवीन व्यवसायाला नाव काय द्यायचं? तर अक्षय विचार करतो. तेव्हा रमा म्हणते की आपण प्रेमाचा मुरांबा देऊयात ना. तर अक्षयला सुद्धा आता ते नाव खूप छान वाटलेले असते आणि त्या मुरांब्याचा एक घास प्रेमाने अक्षय आता रमाच्या तोंडात भरवतो. आणि आता दुसऱ्या दिवशी अक्षय हा सकाळी लवकर उठून मंडईत जातो आणि पिशवी भरून कैऱ्या घेऊन येतो. अक्षय म्हणतो की रमा बघ मी काय घेऊन आलोय. तर रमा म्हणते सकाळी सकाळी कुठे गेला होतात आणि त्या कैऱ्या बघतोय. तर लगेचच रमा खूप खुश होते.
तर ते बघून रमा म्हणते की आता तुम्ही खरं कारभारी शोभता, म्हणजे ते आता मॉलमधून आणि ऑनलाईन तुम्ही खरेदी नाही करून तुम्ही आता चक्क बाजारातून सामान आणताय, खरंच तुम्ही आता कारभारी झाले. तर अक्षय खुश होतो. तर आता रमा खुश होते आणि हसू लागते. तर अक्षय म्हणतो किती दिवसांनी असं मनसोक्त असलीस, पण प्लीज रमा हे कुणाला कळू देऊ नकोस की आपण हे असलं करून विकतोय म्हणून. तर आता अक्षय म्हणतो की आपल्या बाजूने सुद्धा जे कोणी आहेत ना त्यांना सुद्धा आता काही कळू देऊ नकोस बरं का रमा. अक्षय म्हणतो ती रेवा तर आपल्या घरातल्या सगळ्या भीतीला कान देऊन आपले ऐकण्याचा प्रयत्न करत असते, तुला माहिती आहे ना रमा. इकडे आता रेवा ही कंपनीत गेलेली असताना रेवाची आई कंपनीच्या बाहेर येते तेव्हा रेवा ही तिच्या आईची भेट घेते. रेवाला बघताच आता रेवाची आई तिला मिठी मारत म्हणते की my darling how are you. तर रेवा म्हणते की not good. Reva म्हणते की मम्मा तू मला ऑफिसच्या बाहेर भेटायला का आली? तेव्हा रेवाची आई म्हणते की तुला मला भेटायला वेळ मिळत नाही ना म्हणून मी आली. रेवाची आई म्हणते की सगळं काही तुझ्या मनासारखं होतंय ना रेवा? तर रेवा म्हणते माझ्या मनासारखं काहीच होत नाही. तेव्हा रेवाच्या आईला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की अक्षय आता माझ्यापासून दिवसेंदिवस लांब होत चालला आहे, किती जरी काही केलं तरी तो रमापासून बाजूला होतच नाही. तर रेवाची आई म्हणते की मग तू काय करायचं ठरवलंस रेवा? रेवा म्हणते की माझ्याकडे एक प्लान आहे मामा, मला काहीही करून मुकादमाची सून व्हायचंय आणि त्या घरात जागा मिळवायची आणि तीही मुकादमाची मेंबर होऊन. तर रेवाची आई म्हणते की हे कसं शक्य आहे, पण तो अक्षय. तर रेवा म्हणते की मला अक्षयच हवा आहे, पण मुकादमाच्या नावामध्ये एवढी ताकद आहे ना आणि त्या ताकदीमुळेच रमा ही माच करते. रेवा म्हणते की या घरात जरी ती नोकर म्हणून वागत असली तरी तिच्याकडे मुकादमाचं नाव आहे म्हणून ती सेफ आहे आणि त्यामुळे आई आजी आणि बाबा तिचं काहीच वाकडं करू शकत नाहीये. तर आता रेवाची आई म्हणते की मुकादम हे नाव तुला जो तोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत अक्षय रमाला सोडून तुझ्यासोबत लग्न करत नाही. तर आता त्यासाठी तुला अक्षयला मिळवावं लागेल. रेवा म्हणते मला माहिती आहे मला अक्षयच हवा आहे, पण त्यासाठी मला अगोदर मुकादमाचं नाव मिळवावं लागेल. रेवा म्हणते की आत्ता माझी प्रायोरिटी आहे की मुकादम हे नाव मला माझ्या नावाच्या पुढे लावायचं आहे. तर आता रेवा म्हणते की माझ्याकडे दुसरा पर्याय आहे. तर रेवाची आई म्हणते की कुठला? तेव्हा आता मान फिरवत रेवा म्हणते की अभिषेक. तर आता लगेचच रेवाच्या आईला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की मी अभिषेक सोबत लग्न करून त्या घरची सून होईल. रेवा म्हणते तसंही अभिषेक आणि आरतीमध्ये भांडणं सुरूच आहे, तसंही भांडणं सुरू झाल्यामुळे मला त्याचा फायदा घेता येईल असे रेवाने बोलताच आता राग येऊन सनकन रेवाची आई आता रेवाच्या कानाखाली मारते. तर रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रमा आणि अक्षय कैऱ्या पुसून घेत असतात. तर अक्षय म्हणतो की आंब्याचं झाड इतकं छान फळ आपल्याला अगदी मोफतच देतो. अक्षय म्हणतो की रमा मी ठरवलंय आपला बिझनेस व्यवस्थित सुरू झाला, आपल्याकडे पैसे यायला लागले की आपण झाडे लागावा झाडे जगवाचं अभियान करायचं आणि निसर्ग वाचवा या अशा चांगल्या कामासाठी ज्या संस्था कामं करतात त्यासाठी पैसे द्यायची. तर आता इकडे रे रमा म्हणते की चला आता कैऱ्या आपण धुवून घेऊ. इकडे आता रेवा ही रेवाच्या आईला म्हणते की लहानपणापासूनच तुम्हाला मारत आली आणि त्रास देत आली मामा. तर रेवाची आई म्हणते की हो बरोबर आहे ना, तुझं भलं कशात आहे हे तुला समजत नाही आहे रेवा. तर रेवाची आई म्हणते तुला अक्षय हवा आहे की अभिषेक? तर रेवा म्हणते की मला ऑफकोर्स अक्षयच हवा आहे, पण लग्न करून मी काय अभिषेक बरोबर संसार थाटणार आहे का? मला अक्षय हवा आहे. रेवाची आई म्हणते की सगळ्यात अगोदर हे सगळे विचार बाजूला ठेव आणि त्या रमाचा अगोदर विचार कर. त्या रमाला कसं घराबाहेर काढता येईल आणि तिची कशी विल्हेवाट लावता येईल याचा तू विचार कर रेवा, नाही तर तुझ्या लाईफमध्ये तू काहीच अचीव करू शकणार नाही असे रेवाची आई आता रेवाला बोलते. रेवाची आई म्हणते की मलाही वाटतंय की तुझ्या नावापुढे मुकादमाचं नाव लावावं, पण ते अभिषेकशी लग्न करून नाही तर अक्षयसोबत. तर रेवा म्हणते ठीक आहे, तू म्हणतेस ना तेच मी करेन असे रेवा बोलताच रेवाच्या आईला आनंद होतो. इकडे आता ड्रायव्हरचे कपडे घालून अक्षय म्हणतो की चल रामा मी आता निघतो. त्यानंतर आता रामा पटकन आता अक्षयला चिरलेली कैरी घेऊन येते आणि दोघेही प्रेमाने ती कैरी खाऊ लागतात. तर अक्षय खुश होतो
आणि तेवढ्यात तिथे आनंद येतो. तर अक्षय आनंदला बाय बाय करून निघून जातो. तर रमा कैरी खात असती, तिच्याकडे बघून हळूच आनंद म्हणतो की रमा अचानक तुला अशी कैरी का खावीशी वाटते? तर रमा सांगू लागताच रमाला अक्षयचे बोलणे आठवते. हात जोडून अक्षयने सांगितलेले असते की रमा प्लीज आता ही कुणाला सांगू नको.
रमा म्हणते काल ना यांनी मुरांबा करायला कैऱ्या आणल्या होत्या तेव्हा मला राहवलं नाही म्हणून खाते. तर आनंद म्हणतो की शुअर ना रमा? तर रमा म्हणते हो. तर आता रमा ते कैरीचे ताट पुढे करते. तर आनंद म्हणतो नाही माझे दात आंबतात ना तेव्हा मी नाही खात, जान्हवीला आवडते तेव्हा तिला घेऊन जातो.
इकडे आता रमाकांत आणि सीमा ही शशिकांत आणि आईआजी हॉलमध्ये असताना थाळा वाजवत बाहेर येतात. तर लगेचच शशिकांत म्हणतो हे सर्व काय चाललंय? तर आई आजीला सुद्धा खूप त्रास होतो. तर लगेच सीमा म्हणते की जोपर्यंत या घरातील मुलांना आणि सुनांना घरात घेतलं जात नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार आणि दोघेही पुन्हा थाळा वाजवू लागतात. तर आई आजी आणि शशिकांत कानाला हात लावतात.
तेवढ्यात रमा आणि अक्षय तिथेच म्हणतात की थांबा थांबा.
तर अक्षय आता सीमाला म्हणतो की आम्हाला माहिती आहे तुम्ही हे सर्व काय करताय, पण आई तुमचा आमच्यावरती विश्वास आहे ना? तर अक्षय म्हणतो की आम्ही कुणाच्या मेहरबानीवर नाही तर त्यांनी दिलेलं चॅलेंज पूर्ण करून या घरात पुन्हा येईल. ते ऐकून आता सीमा आला मोठा आनंद झालेला असतो. तर आता शशिकांतचे चॅलेंज पूर्ण करून रमा आणि अक्षय कसे घरी येतात आणि मुरंबाचा नवीन व्यवसाय व्यवसाय सुरू करून आता रमा आणि अक्षय पुन्हा कशी नवीन कंपनी थाटतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.